जमिनीच्या हिस्सेवाटप मोजणी शुल्कामध्ये मोठी कपात झाली आहे. आता अवघ्या दोनशे रुपयांमध्ये हिस्सेवाटप मोजणी होणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा निर्णय घेतलाय. केवळ दोनशे रुपये मोजणी शुल्क भरून एकत्र कुटुंबाच्या जमिनीचे नोंदणीकृत वाटणीपत्र आणि नकाशे देण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलाय. शेतकऱ्यांवरती आर्थिक भार पडू नये यामागील उद्देश आहे. हिस्से मोजणी शुल्क एक हजार ते चार हजार रुपये प्रति हिस्सा असं आकारण्यात येत होतं, मात्र ते आता बदलण्यात आलेलं आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, अतिशय महत्त्वाचा निर्णय मंत्री चंद्र चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आणि अर्थातच सर्वसामान्यांना मोठा दिलास मिळालेला आहे. मनोज,
जमिनीचे हिस्से वाटप संदर्भात मोज म्हणजेच मोजणी संदर्भात मोठा निर्णय हा चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलेला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हा मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं तर अवघ्या दोनशे रुपयात आता जमिनीचे हिस्से वाटप मोजणीही होणार आहे, कारण की आपण बघितलं तर शेतकऱ्यांचा मोठा भार येत होता मोजणी करताना जमिनीची आणि त्यानंतर आता यावरती हा भार कमी हो हो होऊ यासाठी आपण बघितलं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आपण या अगोदर बघितलं तर जमिनीची मोजणी करण्यासाठी एक हजार ते चार हजार रुपये हे लागत होते, पण आता या एक हजार चार रुपयाच्या ऐवजी फक्त आता दोनशे रुपयामध्ये आपण बघितलं तर एकत्र कुटुंबाची जमिनीची नोंदणीकृत वाटणी पत्र व तसेच नकाशे याचा निर्णय हा घेण्यात घेण्यात आला, महत्वाचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे आणि यासाठी आपण महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांसाठी हा मोठा निर्णय घेतलेला आहे.
अगदी
त्यामुळे आपण बघितलं या ठिकाणी मोजणी शुल्कात मोठी कपातही करण्यात आलेली आहे. तेजस.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.